नमस्कार, कशा आहात सगळेजण? मी किरण गुरुजी तुमच्या सर्वांचं या प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. जे विद्यार्थी आता आगामी काळातल्या नऊ नोव्हेंबरसाठी तयारी करतायत, अशा आगामी काळातल्या नऊ नोव्हेंबरसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक काल कमेंट आली होती एका विद्यार्थ्याची की सर आम्ही जॉब करतो, किंवा बरेचसे कमेंट्स मला दिसल्या, त्यामध्ये काही होतं गृहिणी, आम्ही गृहिणी आहोत, तर गृहिणींच्यासाठी अभ्यास करण्याची एक स्ट्रॅटेजी द्या. कारण की बरेचदा स्टा म्हणजे आपल्या एम पी सीच्या सिस्टममध्ये जर बघितलं तर कंबाईन सेक्शनमध्ये एक तर पी एस आयसाठी खूप जास्त क्रेज असतो आणि एस टी आयसाठी एक खूप क्रेज असतो, आणि या दोन्ही ठिकाणी विद्यार्थ्यांचा खूप फ्लो जास्त असतो. तर आता सध्या एस ओ आणि एस टी आयच्या जागा आलेल्या आहेत. ओके, कालचा एक व्हिडिओ होता, त्या व्हिडिओमध्ये एक थोडंसं अनावधानानं एक वाक्य बोललं गेलं होतं की जागा आहेत म्हणजे राखीव जागा वगैरे संदर्भात, तर याबद्दल मी सगळ्यात पहिले तर क्षमा मागतो की ते अनावधानाने बोलली गेलेली एक गोष्ट होती. ठीक आहे, तर ते मी दुरुस्त केलेली आहे. ते काम आहे माझं, कारण की जर माझी चुकी आहे तर ती मी चुकी झाकून तर ठेवणार नाही, ते तुमच्यासमोर मानेल. ठीक आहे, तर एस टी आय आणि पी एस आय, आता पी एस आयची ॲड लवकरच येईल. भरपूर लोक एस टी आयसाठी फोकस ठेवणारे आहेत. तर एस टी आयसाठी जे विद्यार्थी फोकस ठेवतात त्या विद्यार्थ्यांना खूप अभ्यास करावा लागतो, हे तर पहिलं लक्षात ठेवा. अभ्यास तर लागतो, पण अभ्यास कसा करावा, अभ्यास कसा लागतो, तर काही विद्यार्थी जे असतात ना, ते काही विद्यार्थी चोवीस तास अभ्यास करतच राहतात किंवा त्यांच्याकडे चोवीस तास असतात. ओके, चोवीस तास अवेलेबल आहेत, फुल टाईम अवेलेबल आहेत, फुल टाईम अभ्यास करणारे. काही जे असतात की जे जॉब करणारे असतात किंवा जे हाऊसवाईफ्स असतात किंवा होम मेकर्स असतात. तर आता होम मेकर्स किंवा जॉब करणारे जे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना त्यांनी त्यांची सगळी कामं सोडून द्यायची आणि फक्त अभ्यासच करायचा का? तर नाही. सहसा या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला या ठिकाणी तुम्ही हाऊस ओके हँडल करत असाल किंवा जॉब करत असाल, तुम्हाला सहा तास तरी अभ्यास तुमचा किंवा सहा तास तरी तुम्हाला तुमचा स्वतःचा काढायचा आहे, रोज काढायचा आहे. आणि या सहा तासामधून आणखी जर एखादा एक किंवा दोन तास जर तुम्हाला काढता आले तर ते सोने पे सुहागा. हे मी का सांगतोय, कारण की जर तुम्हाला तुमचा एस टी आयचा सिलेबस पुढच्या तीन वर्षामध्ये जर सॉरी तीन तीन महिन्यामध्ये जर रिवाईज करायचा आहे, तीन महिन्यात जर रिवाईज करायचं आहे, कारण आता तीन महिने राहिले ना एस टी आयला त्या एक्झामला, तर या तीन महिन्यात जर तुम्हाला रिवाईज करायचं आहे तर तुम्हाला एनी हाऊस सहा तासाचा अभ्यास किंवा सहा तास प्लस अभ्यास तुम्हाला करणंच आहे. तिथं जर तुम्ही असा विचार करत असाल की सर सहा तास जरा कमी वाटत, म्हणजे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना हे वाटतं की सहा तास म्हणजे खूप कमी वाटतं, काही विद्यार्थ्यांचं असं वाट म्हणणं पडतं, ओके, काही विद्यार्थ्यांना असं म्हणणं पडतं की सर बारा बारा तास अभ्यास करावा लागतो, आठ आठ तास अभ्यास करावा लागतो. अरे पण बाबांनो, आठ आठ तास बारा बारा तास अभ्यास करून सुद्धा त्याचा आउटपुट चार तासाचा किंवा सहा तासाचाच असतो. मग तुम्ही काय करा, तुम्ही ऑलरेडी जॉबवरती आहात, तुम्ही ऑलरेडी घर सांभाळताय, तर तुम्हाला कामं करून अभ्यास करायचा आहे, बरोबर? तर कामं करून अभ्यास करताना इथं दोन गोष्टी होतात. एक तर तुम्ही खूप थकून जाता आणि दुसरी एक गोष्ट अशी होती की तुमचा कॉन्फिडन्स थोडासा लूज होतो. का? कारण की तुम्हाला बाकीचे जे चोवीस तास अभ्यास करणारे लोक आहेत ना ते दिसतात आणि तुम्ही यांच्याशी तुम्ही स्वतःला कम्पेअर करता. तर जे ज्यावेळेस तुम्ही कम्पॅरिझन करता तर कम्पॅरिझन करत असताना एक मोठा प्रॉब्लेम या ठिकाणी क्रिएट असा होतो की तुम्ही स्वतःलाच, तुम्ही जो काय अभ्यास केलेला आहे आत्तापर्यंत किंवा तुम्ही जो काय अभ्यास करत आहेत आत्तापर्यंतचा, तो तुमचा अभ्यास खूप कमी आहे असं तुम्हाला वाटायला लागतं. आणि हा इफेक्ट जेव्हा तुमच्यावरती पडायला लागतो तेव्हा डेफिनेटली तुम्ही स्पर्धे परीक्षेतून हळूहळू मागे सरकता आणि तुम्हाला अवघड वाटायला लागतं सगळं. तर तुम्हाला अवघड नाही वाटायचं, अवघड वाटून पण द्यायचं नाही आहे. तुम्ही फक्त एवढा कॉन्फिडन्स स्वतःवर ठेवा की आपल्याला सहाच तास भेटतायत, आपल्याला जर सहा तास भेटतायत तर या सहा तासामध्ये आपण बारा तासासारखा अभ्यास करायचा. आता इथं महत्त्वाचा मुद्दा असतो की तो कसा, तर साधारणतः पहाटे, रात्री आणि पहाटे सकाळ, ओके, पहाटे सकाळी आणि रात्री, जस्ट वन मिनिट, पहाटे सकाळी किंवा रात्री, पहाटे सकाळी किंवा रात्री, हे तीन टायमिंग असतात जे गृहिणींना किंवा म्हणजे गृहिणींना स्पेसिफिक या टायमिंगमध्ये सकाळी किंवा रात्रीच्या या टायमिंगमध्ये किंवा आपण असं म्हणू सायंकाळी, ठीक आहे, आणि सकाळी एकदा अर्ली इन the morning, यावेळेस तुम्हाला स्वयंपाक आणि स्वयंपाकाची तयारी, घर आवरणे, आणि जर तुम्ही गृहिणी पण आहात आणि जॉबला पण जात आहेत, जर डबल डबल काम करतायत, मग तुम्हाला ओके जॉब या सगळ्या गोष्टी यामध्ये येतात. म्हणजे स्वयंपाकाची तयारी, घर आवरणे, जॉब. तर माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का, जर तुमचा स्वयंपाकाची तयारी करायला किंवा तुमच्या घर आवरण्यासाठी जर तुम्ही ह्या पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये जर समजा काही ॲडजस्टमेंट केली, तुम्ही एखादी कामवाली बाई लावली, आता मी हे एक माझा सल्ला सांगतोय कारण की ह्याच्यातनं तोडगा असतो. जर तुम्हाला तुमचा अभ्यास करायचा आहे, तुम्हाला तुम्हाला जर वेळ काढायचा आहे, बघा तर तुमचं घर साफ करण्यासाठी तुमच्या घरातला दुसरा कुठलाच मेंबर नाही आहे, तर तुम्ही या तीन महिन्यामध्ये कुठेतरी एक, एक खर्च तुमचा थोडा वाढेल, पण तुम्ही जर ह्या पद्धतीने जर गेलात तर तुमचा एक दोन तास वाढतो. आणि जर एक दोन तास तुमचे वाढले, आता हे कदाचित काही लोकांना फनी वाटू शकतं असा सल्ला, पण हे मी बऱ्याचशा विद्यार्थ्यांना सांगितलेलं आहे, बऱ्याचशा विद्यार्थिनींना सांगितलेलं आहे जे माझ्या क्लासमध्ये आहेत किंवा ज्या माझ्या बॅचला आहेत, अशा बऱ्याचशा विद्यार्थिनींना मी सांगितलं आणि त्यांच्यातला मला बदल दिसला आहे आणि त्यांनी स्वतःसुद्धा हे मान्य केलं की सर आम्ही हां हे असं करून बघितलं परीक्षेच्या टायमिंगमध्ये. मी तुम्हाला पूर्ण फुल वर्ष करायला लावत असं नाही आहे. काय काय विद्यार्थिनींना असं वाटतं की काय काही घरातल्या लोकांना असं वाटतं की नाही नाही कामवाली बाईंना लावायचे. पण मला एवढं सांगा की जर आता हे तीन महिने तुमच्यासाठी सगळ्यात क्रुशियल्स आहेत आणि या तीन महिन्यामध्ये जर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट आउटपुट जर द्यायचं आहे आणि तुम्हाला पूर्णपणे तुमचं आतापर्यंत केलेला सगळा अभ्यास तुम्हाला या ठिकाणी ओतायचा आहे, तर डेफिनेटली जे गृहिणी लोक आहेत ह्या गृहिणी गृहिणींनी ओके, कदाचित हा सल्ला एकदम फनी वाटू शकतो तुम्हाला, मी हे मान्य करतो आताच, पण हे गृहिणींनी जर अशा पद्धतीने थोडासा फोकस ठेवला तर हे खूप इम्पॉर्टंट होईल. आणि म्हणूनच जॉब, घर आवरणे, स्वयंपाकाची तयारी ह्या सगळ्या गोष्टींमधून तुम्हाला कुठं ना कुठं तरी एक थोडासा असा मोकळा वेळ मिळेल. सगळ्यात पहिले तुम्ही तर हे समजून घ्या की तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करताय, तुमचा जॉब महत्त्वाचा आहे, जॉब सोडण्याचा विचार आणू नका. जॉबवाल्यांच्या डोक्यात काय तर माहिती का, मी जॉब सोडतो. आता ठीक आहे बाबा, तू जॉब सोड, पण मुद्दा आहे की हे तर शाश्वती आहे का तुझी? तुझी शाश्वती आहे का मला एवढं सांग. स्पर्धा परीक्षेतून तू खरंच पास होणार आहेस का? एक तर तुला इनमिन मिळत आहेत किती, पाच सहा तास, पाच सहा तासापैकी सुद्धा तुझं काय होतंय, मोबाईलमध्ये वेळ जातोय. तू मोबाईल बघणार, गाणी ऐकणार, ओके, तू एखादा मूवीज बघणार, नेटफ्लिक्स आणि ह्या सगळ्या गोष्टी फालतू बघत राहणार. कारण की जॉबवाल्यांच्या हातात असतो पगार, त्या त्यांच्या हातात असतो पैसा, आणि त्यांना असं वाटतं की मी प्रत्येक सबस्क्रिप्शन घेतलंच पाहिजे. त्यांना असं वाटतं की मी आता मी मला समजा तीस हजार रुपये भेटत आहेत तर मी तीस हजारात सॅटिस्फाईड नाही, मला ऐंशी हजाराचा जॉब पाहिजे आणि मग त्यासाठी मी एस टी I होणार. ओके, नो प्रॉब्लेम, तो एस टी I होऊ शकतो, पण मुद्दा इथं ग्राउंड रियालिटी अशी आहे की तुमचा जॉब तुम्हाला काय करतोय, तुम्हाला पैसा देतोय. या पैशातून तुम्ही बुक्स घेताय, या पैशातून तुम्ही बुक्स घ्या, या पैशातून तुम्ही क्लास लावा, पण एक लक्षात घ्या, पैशातून नॉलेज विकत घेता येत नाही. नॉलेज आणि अनुभव ह्या ज्या दोन गोष्टी असतात ह्या पैशातून तुम्हाला विकत नाही मिळत, त्याच्यासाठी तुम्हाला तिथं टाईम द्यावा लागतो. आणि you have money but you have less time. तुमच्याकडं टाईम खूप कमी आहे आणि जेव्हा तुमच्याकडे टाईम कमी असतो त्याच वेळेस तुमच्याकडनं हाय लेवलची ॲक्युरेसी, हाय लेवलचा कॉन्फिडन्स आणि हाय लेवलची एक अभ्यासामध्ये असलेला जी स्मार्टनेस असतो, अभ्यासातला स्मार्टनेस, तो तुमचा इथं आला पाहिजे. तुम्ही जर समजा एखादा बुक्स वाचत बसले, ठीक आहे, गृहिणी किंवा जॉबवाल्यांसाठी म्हणतोय की तुम्ही समजा एखादा बुक वाचताय, फक्त बुक वाचताय, बुक रीड करताय, बुक रीड करताय, बुक रीड करताय, बट फक्त रीड करताय, वाचत आहात. बरं, याच्यातलं तुम्हाला काय समजतंय का? जर तुम्हाला याच्यातलं काय समजतंय का हा स्वतःला विचारा, मला समजतंय का रे? जर उत्तर आलं ना, यार मी काय वाचतोय मला समजत नाही, तर मग अशा वेळेस काय करायचं, अशा वेळेस समजून घ्यायचा प्रयत्न करा आणि समजून घेण्यासाठीच, ओके, समजून घेण्यासाठीच या ठिकाणी के जी आहे हे विसरू नका. आम्ही जे प्लॅटफॉर्म हा सुरू केलेला आहे तो अशाच विद्यार्थ्यांना हेल्प करण्यासाठी केलेला आहे. या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आज हजारो विद्यार्थी शिकत आहेत. बरेचसे विद्यार्थी माझ्याकडे बॅच लावलेले आहेत. आता सगळ्यांचा एक्सपिरियन्स हाच आहे की सर मस्त चालू आहे सध्या, स्लो बट स्वीट. म्हणून माझं एक म्हणजे माझं एक तत्व आहे, स्लो स्टडी आणि smart study, four S.
माझं तत्वच आहे अभ्यासाचं, स्लो स्टडी करा. तुम्ही एका दिवसामध्ये पूर्ण एक चॅप्टर कंप्लीट करण्याऐवजी तुम्ही अर्धा चॅप्टर कंप्लीट करा किंवा वीस टक्के चॅप्टर कंप्लीट करा, पण पाच दिवसामध्ये ज्यावेळेस तुम्ही तो चॅप्टर कंप्लीट कराल त्या चॅप्टरमध्ये काहीच असं नसलं पाहिजे की जे तुम्हाला येत नाही. पाच दिवसामध्ये त्या चॅप्टरचा भुगा पडला पाहिजे, पाच दिवसामध्ये त्या चॅप्टरच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी तुमच्या कंप्लीट झाल्या पाहिजे. जेव्हा तुम्ही या सगळ्या ॲक्टिव्हिटीतून वरती याल तेव्हा कुठंतरी हे उपयोगी पडेल, ही स्ट्रॅटेजी उपयोगी पडेल. आणि मोस्ट इम्पॉर्टंट थिंग, तुमच्याकडे सगळं आहे, तुमच्याकडे टाईम कमी आहे, पण तुमच्याकडे आत्मविश्वास सुद्धा असला पाहिजे. आणि आत्मविश्वास हाच एक सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो या प्रिपरेशनमध्ये. गृहिणी बघा, तो साधी सिंपल गोष्ट, तुमच्या घरामध्ये अचानक पाव पाहुणे आले, खूप सारे पाहुणे आले, तर तुम्ही मॅनेज करता का नाही सगळ्या गोष्टी? जॉबमध्ये सुद्धा काही महत्त्वाचे चॅलेंजेस आले तर तुम्ही जॉबमध्ये मॅनेज करता का नाही? तुम्ही जॉब देऊ सोडून देता का मग, का पळून येता जॉबमधून? का घरचे घरी पाहुणे आले की मग पळून जाता का तिथून? नाही ना, तुम्ही तिथं फेस करता ना सगळ्या गोष्टी. तर अगदी त्याच पद्धतीनं इथं सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला तुमचा जॉब, तुमची कामं ही सगळी उरकायची आहेत. त्या कामांमध्ये, त्या जॉबच्या ॲक्टिव्हिटीमध्ये सुद्धा तुम्हाला परफेक्शन ठेवायचं आहे. आणि जो वेळ मिळतो, तुमचा ट्रॅव्हलिंगचा वेळ असो, तुमचा ट्रॅव्हलिंगचा वेळ असो किंवा तुमचा घरी तुम्ही आला, फ्रेश झाला, फ्रेश झाल्यानंतर तुम्ही पटकन अभ्यासाला बसणं गरजेचं आहे. तुम्हाला माहिती असलं पाहिजे की तुम्ही काय केलं पाहिजे, कोणत्या वेळेस तुमचा अभ्यास आज आज मला काय करायचं आहे हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. मग विद्यार्थी काय करतात, सर मग आम्हाला आमची मेंटरशिप घ्या ना, आमची मेंटरशिप घ्या ना, मग तुम्ही आम्हाला सांगा ना काय काय करायचं आणि कसं कसं करायचं. अरे सांग का मी बैलासारखी कशाला कामं करताय? तुम्हाला कळलं पाहिजे ना, तुम्हाला सिलेबस माहिती असणं गरजेचं आहे. तुम्हाला सगळ्यात पहिले तुमचा सिलेबस माहिती असणं गरजेचं आहे. तुम्हाला तुमचे स्ट्रॉंग पॉईंट्स माहिती असणं गरजेचं आहे की तुमचे स्ट्रॉंग पॉईंट्स कोणते, तुमचे स्ट्रॉंग सब्जेक्ट्स कोणते आहेत. तुमचे स्ट्रॉंग सब्जेक्ट असतील समजा जॉग्राफी, तुमचा स्ट्रॉंग सब्जेक्ट असेल समजा पॉलिटी, तुमचा स्ट्रॉंग सब्जेक्ट असेल समजा ओके हिस्ट्री, कोणता तर हिस्ट्री. पण तुमचा जर अवघड विषय, अवघड विषयामध्ये जर सायन्स आहे, अवघड विषयात जर इको आहे, अवघड विषयात जर करंट अफेअर्स आहे, अवघड विषयात जर मॅथ्स आहे, तर तुम्ही इथं जास्त लक्ष देणं गरजेचं आहे ना रे. मग जेव्हा केव्हा तुमचा हा बेस्ट अभ्यास असतो, म्हणजे तुम्ही एक तर पहाटे अभ्यास करू शकता, पहाटे उठायची सवय लावा. पहाटेपासून तुम्ही नऊ वाजेपर्यंत तुम्हाला ऑफिसला जायचं असतं तर तुम्ही ऑफिसच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी करू शकता. समजा तुम्हाला लहान मुलांचे तुमचे डबे बनवायचे असतील किंवा काय बनवायचं असेल आणि तुम्ही सकाळी उठले तर सकाळी उठल्या उठल्या तुमच्या डब्याची तयारी करता करता लेक्चर ऐकू शकता ना, ऐकू शकता ना लेक्चर. आजकाल ते कानात कॉर्ड पण मिळतात, तर हे ऐकू शकता तुम्ही आरामशीर. ह्या कॉर्ड लावा आणि कॉर्ड लावल्यानंतर तुम्ही बघा, तुम्ही ऐकू शकता, हे सगळं तुमच्या डोक्यात फिट राहू शकतं. तुम्ही प्रवास करताय, येता जाता, म्हणजे ते गळ्यात कॉर्ड घालण्यापेक्षा किंवा ते गळ्यात माळ लटकवल्यासारखे ठेवण्यापेक्षा त्याच्यातनं तुम्ही लेक्चर चांगल्या पद्धतीने करा. भरपूर सारे असे विद्यार्थी आहेत की जे ऑलरेडी जॉबवरती आहेत, पण ते एका कॉर्डनं माझे लाईव्ह लेक्चर्स फक्त ऐकत राहतात शांतपणे. ते इमॅजिनेशन करतात की सर काय शिकवतायत, सर कुठं शिकवतायत, सर कसं शिकवतायत. मोबाईल लावून ठेवतात आणि आरामशीर आपलं काम करत राहतात. त्यांचं कामही करतात आणि हे पण करतात. आता प्रत्येकाच्या आयुष्यात असा एकदम सेफ आणि मस्त एकदम चंगळ असलेला जॉब तर मिळत नाही.
प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप भारी फॅमिली, सपोर्टिव्ह फॅमिली तर भेटत नाही. कुठं ना कुठं तरी तुमच्या फॅमिलीमध्ये प्रॉब्लेम्स असतात. काही लोकांना जळतात, जळकुट जळकुटे लोक असतात आजकाल आपल्या समाजातले. तुम्ही एस टी आयची तयारी करायला लागले की बस हे नंदा नावाचा प्राणी, सासू नावाचे प्राणी हे एकदम जळायला लागतात. मग असं जळकुटे लोक जर सोबत असतील आणि त्यांच्या वातावरणात जर तुमचा अभ्यास होत असेल, ठीक आहे, पहिली तर गोष्ट तर वातावरणात असा अभ्यास होत नाही. जिथं जळकुटे लोक असतात, जिथून सगळं धूरच निघतो सगळीकडनं, तर अशा ठिकाणी तुमचा अभ्यास कमी होतो. मग अशा ठिकाणाहून थोडंसं बाजूला पडा. बाजूला पडा म्हणजे घर सोडून जाऊ नका, पण तुम्ही एक अप्रोच ठेवा की नाही बाबा आपल्याला एक ह्या वेळेमध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे, ह्या वेळेमध्ये आपण थोडंसं जर तुमच्या घरात जर तसा सपोर्ट असेल तुमच्या मिस्टरांकडनं किंवा तुमच्या फॅमिली मेंबर्सकडनं, तर तसा आईवडिलांकडनं जर तसा सपोर्ट असेल जोरदार, तर तुम्ही काय करायचं, सरळ सरळ लायब्ररी पकडायची, लायब्ररीमध्ये जाऊन आपलं शांतपणे एकांतवासात अभ्यास करायचा प्रयत्न करायचा. भले तुम्ही चार तास जाऊन लायब्ररीत बसा, पण त्या चार तासामध्ये तुमचा अभ्यास एवढा भारी झाला पाहिजे ना की तिथं बाकी लायब्ररीमधल्या बसलेल्या लोकांनी सुद्धा तुमच्याकडे बघितलं पाहिजे की अरे चारच तास अभ्यास करते पण खाऊन अभ्यास करते, उठतच नाही जात. तर एक स्वतःला आहे ना, म्हणजे दाखवू नका सगळ्यांना की बाबा मी लय अभ्यास करतोय, पण स्वतःमध्ये एक असा पॉझिटिव्हनेस आणा, हंड्रेड पर्सेंट द्या, कारण की तुम्हाला एक पोस्ट मिळवायची, that's it. तुम्हाला हंड्रेड पर्सेंट द्यायचे, हंड्रेड पर्सेंट तुमचं जर तुम्ही दिलं, हंड्रेड पर्सेंट म्हणजे तुम्ही या हंड्रेड पर्सेंटचा पूर्ण विचार करा की नाही मला माझा हंड्रेड पर्सेंटच द्यायचे, मला कुठलाही विषय सोडायचा नाही. आणि जर तुम्ही तुमच्या अवघड विषयांवरती भर जास्त दिला, मी जेवढे काही जॉबवाले आहेत, जेवढे काही गृहिणी मंडळ आहे, त्यांना सगळ्यांना हेच सांगतो, अवघड विषय सगळ्यात पहिले करा. सोपे विषय तुम्हाला येत असतील तर त्यांना तुम्ही सावकाश विकेंडला आठवड्याच्या हिशोबानं करत चला. म्हणजे जर सोपा विषय करायचा तर ठीक आहे ना, रोज तुम्ही तीन तास, ओके, रोज तुम्ही तीन तास जॉग्राफी करा, पण एक वीक पूर्ण सात दिवस पूर्ण करा. मग लगेच दुसऱ्या दिवशी पॉलिटी करा तीन चार तास, पण ते सात दिवस करा. हिस्ट्री करा सात दिवस करा. एक वीकली एक वीकली स्ट्रॅटेजी पण असली पाहिजे. आता तुम्हाला रिव्हिजन करायचं आहे, तुम्हाला शून्यापासून शिकायचं नाही, कारण की तुमच्यापैकी मॅक्सिमम लोकांनी काय केलेलं आहे, अभ्यास आधी केलेला आहे. हां, आणि जर तुमच्यापैकी असे लोक आहेत की ज्यांनी आता जागे झालेत की आता सर दोन हजार पंचवीसची परीक्षा मला तीन महिन्यात फोडायची, तर ठीक आहे, मी तुमच्या आत्मविश्वासाला दाद देतो, पण तुमचा आत्मविश्वास इथे या तीन महिन्यामध्ये तुम्ही एकदम शून्यात आहात तर तुम्ही या तीन महिन्यात पास नाही होऊ शकत आहे, कारण की अभ्यासक्रम मोठा आहे, स्पर्धा खूप मोठी आहे आणि या स्पर्धेत टिकायचं असेल तर तुम्हाला तयारी एकदम फाउंडेशनपासून तुमची परफेक्ट लागते. आणि जे विद्यार्थी ऑलरेडी खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास करून आलेले आहेत अशा विद्यार्थ्यांनी इथं फक्त एकच लक्षात ठेवणं गरजेचं आहे की अवघड विषय पहिले करा, कारण की अवघड विषयांमध्ये जर तुम्ही स्कोरिंग करू शकले, ठीक आहे, मॅथ्स आणि रिझनिंग, तर शंभर टक्के सांगतो तुमचा स्कोअर वाढतो. आणि तुमचा जर स्कोअर वाढला तुमचा जर स्कोअर वाढला तर त्या स्कोअरमध्ये हे बाकीचे जे सपोर्टिव्ह सब्जेक्ट आहेत ते सुद्धा म्हणजे सपोर्ट देतात. आणि स्कोअर वाढल्यानंतर एकदा प्री तुम्ही पास झालात की मग तुम्हाला माहितीच आहे की आता पुढे मेन्स आहे आपली, मग मेन्सच्या वेळेस सुद्धा ही अशीच स्ट्रॅटेजी यूज करायची, मेन्सला सुद्धा तुम्ही अवघड विषय पहिले कव्हर करायचे. आता तुमच्यातले काही विद्यार्थी असे म्हणतील पण की सर हे सांगायला लय सोपं आहे पण हे करायला लय अवघड आहे, तर करून पहा. आणि जर शक्य झालं तर आता आपले पाच ऑगस्टपासून आपले पाच ऑगस्टपासून ठीक आहे पाच ऑगस्टपासून आपली रिव्हिजन बॅच सुरू होती. कोणती बॅच सुरू होते? Revision batch. या रिव्हिजन बॅचमध्ये जे कोर सब्जेक्ट आहेत, कोणते कोर सब्जेक्ट, कोणते कोर सब्जेक्ट? ओके, तर सायन्स, त्यानंतर हिस्ट्री, इकॉनॉमिक्स, पॉलिटी, जिओग्राफी, हे जे कोर सब्जेक्ट आहेत जवळपास सिक्स्टी फाय मार्क्सचे, तर हे सिक्स्टी फाय मार्क्सचं वेटेज असलेले जे कोर सब्जेक्ट आहेत, या कोर सब्जेक्टची सिक्स्टी फाय मार्क्सचं वेटेज असलेले कोर सब्जेक्ट, ठीक आहे, या कोर सब्जेक्टची आपली बॅच नवीन सुरू होत आहे, रिव्हिजन बॅच. तर या बॅचमध्ये येण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून कोणातरी सोबत आपण अभ्यास केला तर एकटा असल्याचा अभ्यास करण्याचे फील आणि कोणासोबत अभ्यास करण्याचे फील या दोघांमध्ये फरक आहे. तुम्ही चार दिवस अभ्यास करता, पाचव्या दिवशी परत ठुस, म्हणजे तुमचं कसं असतं माहिती आहे का? ओके, कॉन्फिडन्स एकदम हाय लेवल, ओके, मग परत खाली, मग परत चल रहा है, कॉन्फिडन्स परत वरती, परत खाली, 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 कधी कधी एकदम डिप्रेशन, परत वरती, परत वरती, परत खाली, परत खाली, परत खाली, असं तुमचं सतत होत राहतं. आणि जशी जशी एक्झाम जवळ येते ना, जशी जशी तुमची एक्झाम जवळ येते ना, तसं तसं तुमची एक हा जो ग्राफ वरती कॉन्फिडन्स असतो ना, हा कॉन्फिडन्सचा वरचा ग्राफ एवढा वरती जातच नाही, तो फक्त इथंच असा उड्या मारतो. तर म्हणूनच माझं एवढं म्हणणं आहे की ही प्रायमरी वेव्ज असल्यासारखी, ही सेकंडरी वेव्ज असल्यासारखी, आणि इकडं बार डायरेक्ट ओके तृतीय लहरीच तयार होतात भूकंपाच्या, दार सारखे सारखे धक्के उलटे पालटेच होतात सगळे. म्हणून म्हणून मी तुम्हाला एकच सांगतो की तुम्ही जर सपोज क्लास लावला तर तुमची जी वेव्ज आहे ना ती कायम वरतीच राहते, अशीच राहते, ती खाली येतच नाही, ती कायम वरती राहते. एकदम पीक पॉईंटवरती तुमचा कॉन्फिडन्स राहतो, तुम्हाला समजतं की तुम्ही काय अभ्यास करताय आणि कसा अभ्यास करताय. तर पाच ऑगस्टपर्यंत वाट बघा आणि पाच ऑगस्टपर्यंत आपल्या आयुष्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा डिसिजन घ्या आणि के जी प्लॅटफॉर्मवरती नक्की या. ठीक आहे, तर मी आता ही जी स्ट्रॅटेजी बनवली ती फक्त गृहिणी आणि वर्किंगसाठी बनवली. ह्याच्यामध्ये जर काय तुम्हाला समजा काय वाटत असावं किंवा तुमचं जसं तुम्हाला जर तुमचं काय मत असावं तर हा माझा नंबर आहे, या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. ठीक आहे, thank you so much.